नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre आणि आज आपण Adolf Hitler या सिरीजमधल्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात आहोत. या व्हिडिओत आपण जगातल्या क्रूर हुकुमशहा हिटलर याचे शेवटचे क्षण कसे होते, लोकांना ठार मारणं हा त्याच्या क्रूरतेचा एक खेळ होता. पण याच हिटलरचा मृत्यू नेमका कसा होतो, लाखो लोकांच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या हिटलरला आपल्याही मृतदेहाची विटंबना होईल याची भीती होती आणि हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. वायमर हे लोकशाही सरकारनं वर्साईत करारावर सही करून जर्मनीला आर्थिक संकटाच्या दरीत ढकललं होतं. हिटलरच्या मते जर्मन लोक हे इतर सर्व वंशांपेक्षा श्रेष्ठ आहेत. इतर समाजाला तो तुच्छ मानायचा. याचाच फायदा घेत चान्सलर असल्यानं हिटलर संपूर्ण जर्मनीत आणीबाणी लावतो आणि नागरिकांचे अधिकार हिरावून घेतो. जे लोक हिटलरचे गोडवे गातात ना, त्यांना सांगतो, हाच हिटलर भारतीयांना तुच्छ मानायचा. असं म्हणतात की हिटलरनं फक्त 600 यहुद्यांची मुक्तता केली होती, ती ह्यासाठी की येणाऱ्या पिढीला समजून येईल की मी 60 लाख यहुद्यांची हत्या का केली. करोडो लोकांना मरण यातना देणाऱ्या हिटलरचा अंतही इतका भयानक होईल याचा विचारही कुणी केला नसेल. 1945 मध्ये दुसरं महायुद्ध अंतिम टप्प्यात असतं. मित्र राष्ट्रांचं सैन्य जर्मनीला सर्व बाजूने घेरतं. जसजसं रशियन सैन्य बर्लिनच्या रस्त्यांवर येऊन धडकत होतं, तस तसं हिटलरच्या नाझी साम्राज्याचा अंत जवळ येत होता. हिटलर, त्याची प्रेयसी इवा ब्राऊन आणि काही विश्वासू सहकारी बर्लिनच्या बंकरमध्ये लपले होते. हे बंकर शहराच्या मध्यवर्ती भागात चान्सलरी इमारतीखाली होते. माझा पराभव आता अटळ आहे अशी जाणीव हिटलरला होत होती. रशियन सैन्य बंकरपासून काही किलोमीटर अंतरावर येऊन ठेपलं होतं आणि त्याच्या सैन्याची शक्ती जवळजवळ संपलीच होती. बंकरमध्ये स्मशान शांतता पसरली होती. ती शांतता भंग करण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. थकलेला चेहरा, थरथरणारं शरीर घेऊन तो नकाशाकडे पाहत होता. पराभव डोळ्यासमोर होता. नाही, हे शक्य नाही. माझं साम्राज्य, माझं स्वप्न असं संपणार नाही, असा तो स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र बाहेर हिटलरला स्वतःचा मृत्यू समोर दिसत होता. प्रचारमंत्री जोसेफ गोबेल्स आणि सेक्रेटरी मार्टिन बोरमन हे दोघे हिटलरला पळून जाण्याचा सल्ला देतात, पण तो सल्ला नाकारत सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. त्याच्याकडे आता दोनच पर्याय असतात, एकतर शत्रूच्या हाती सापडणं किंवा स्वतःला संपवणं. हिटलर दुसरा पर्याय निवडतो आणि अखेरकार तो दिवस उजळतो ज्याच्या स्वप्नांच्या चिंधड्या उडतात. तारीख 30 एप्रिल 1945. सकाळी हिटलर आणि इवा ब्राऊन हे एक धक्कादायक निर्णय घेतात. बंकरमधल्या छोट्या खोलीत दोघे लग्न करतात आणि आपल्या मृत्यूचीही तयारी करत असतात. हिटलरला रशियन सैन्याच्या हाती सापडायचं नव्हतं, कारण त्याला मृत्यूनंतर त्याच्या शरीराची विटंबना होण्याची भीती होती. ज्या हिटलरनं लाखो यहुद्यांच्या शरीरांची विटंबना केली, त्याला देखील आता भीती वाटत होती.
काही मिनिटांनंतर बंकरमध्ये एक बंदुकीचा जोरदार आवाज घुमतो, कारण हिटलरने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडलेली असते. हिटलर आपल्या आयुष्याचा ट्रिगर दाबतो, तर इवा ब्राऊन सायनाइड कॅप्सूल घेऊन आत्महत्या करते. हिटलरच्या आदेशानुसार त्याचे सहकारी त्यांचे मृतदेह बंकरच्या बाहेरील बागेत घेऊन जातात आणि पेट्रोल टाकून जाळून टाकतात, जेणेकरून त्यांचे शरीर शत्रूच्या हाती लागू नये. या घटनेनंतर बंकरमधील इतर सहकारी पळून जातात, तर काही पकडले जातात. हिटलरच्या मृत्यूनं नाझी जर्मनीचा अंत निश्चित होतो आणि 7 मे 1945 रोजी जर्मनी मित्र राष्ट्रांसमोर शरणागती पत्करते. हिटलरच्या मृत्यूबाबत अजूनही काही गूढ कायम आहेत. त्याच्या जळालेल्या मृतदेहाचे अवशेष रशियन सैन्याला सापडते, पण त्याची ओळख पूर्णपणे निश्चित करणं कठीण होतं. यामुळे काही सिद्धांत असेही सांगतात की हिटलर पळून गेला असावा, पण याला कोणताही ठोस पुरावा नाही. हिटलरचा मृत्यू हा त्याच्या क्रूर आणि भयंकर कारकिर्दीचा शेवट होता, ज्याने जगाला युद्धाच्या आगीत लोटलं आणि लाखो लोकांचा जीव घेतला. ही कहाणी आजही इतिहासात एक थरारक आणि भयावह अध्याय म्हणून उभी आहे. जाता जाता हिटलरच्या मिशीचा किस्सा तुम्हाला सांगतो. हिटलरला पाहिल्यानंतर सर्वप्रथम त्याच्या मिशांकडे सर्वांची नजर जाते. त्या मिशांना टूथब्रश मिशी म्हणून ओळखलं जातं. हिटलरला सुरुवातीपासूनच छोटी मिशी होती असं नाही, आधी त्याच्या लांब आणि मोठ्या मिशा होत्या. हिटलरच्या मिशीचा सर्वात प्रसिद्ध किस्सा पहिल्या महायुद्धाशी जोडला गेला असं सांगितलं जातं. युद्धादरम्यान गॅस मास्क वापरावा लागायचा, पण हिटलरच्या मिशा मोठ्या आणि लांब असल्यानं त्याला तो मास्क व्यवस्थित बसत नव्हता. त्यामुळे हिटलरला त्याच्या अधिकाऱ्यानं मिशी कापायला सांगितली आणि तेव्हापासून छोटी मिशी असलेला हिटलर कुप्रसिद्ध होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Pramilkshetre ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.